शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र विशाल. सर्वप्रथम तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती इथं स्वागत करतो. मित्रांनो, अजूनही आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, आज आपण जी तूर लागवड क्षेत्र असलेले जे शेतकरी आहेत, ज्यांनी तूर पिकाची लागवड केली, तर त्यांच्या तूर पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुरीची जी काही मर आहे तर त्या मर रोगाची तिथं समस्या पाहायला मिळते किंवा तूर उभळणं आपण असं देखील म्हणतो. तर त्या तूर जी काही मरते तर त्याच्यावरती आपण कशा पद्धतीनं तिथं उपाययोजना करू शकतो, हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर निश्चितच तुम्हाला तिथं जास्तीत जास्त फायदा होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासारखे इतर जे काही तूर उत्पादक शेतकरी आहेत गरजूवंत त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, एकंदरीत तूर पिकाचा सुरुवातीच्या काळात किंवा शेवटपर्यंत कधीही जर विचार केला तर आपली जी काही तूर आहे तर ती अचानक अशा प्रकारे तिथं मेलेली पाहायला मिळते. म्हणजे तुरीचं झाड अचानक तिथं जळून जात असतं. आता इथं पाहू शकता शेतकरी मित्रांनो, ही बाकीची तूर चांगली आहे आणि मध्येच एक तुरीचं झाड तिथं जळालेलं आहे. याला आपण तूर उभळणं किंवा तुरी जी काही मर रोग येणं असं देखील म्हणतो. मित्रांनो, होतं काय, काही काही भागामध्ये सारखा कंटिन्यू जर पाऊस चालू राहिला, ढगाळ वातावरण जास्त दिवस राहिलं, जमिनीमध्ये वापसा कंडिशन लवकर आला नाही तर आपल्या तूर पिकाच्या मुळापाशी जिथं वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होतो. त्यातली त्यात आपण एकंदरीत जर विचार केला तर फ्युजेरियम या नावाच्या बुरशीजन्य रोगामुळं आपली तूर पीक जी असते तर ती अशी मेलेली पाहायला मिळते किंवा उभळलेली किंवा जळालेली तिथं पाहायला मिळत असते. आता या समस्येचा जर विचार केला तर ही समस्या असते तर ती अशी खोडापाशी मुळापाशी आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्र भरपूर काय करतात, वेगवेगळ्या प्रकारच्या फवारण्या याच्यावरती करतात, परंतु फवारण्यामधून आपल्याला म्हणावं तसे किंवा शंभर टक्के जे काही नियंत्रण आहे तर ते याच्यावरती पाहायला मिळत नाही. कारण ही समस्या बुडापाशी असते तर आपल्याला एकतर ड्रीप असेल तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशक ड्रीपने सोडू शकता. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नेमकं कोणतं बुरशीनाशक कोणतं त्याच्यासोबत अजून काही औषध सोडणं गरजेचं आहे, अतिशय सविस्तर माहिती देत आहे. मित्रांनो, याच्यावरती ह्या समस्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला फवारणी वगैरे करायचे नाही, तर याच्यासाठी आपल्याला ड्रीपद्वारे तिथं जे काही औषधं आहेत किंवा फवारणी पंपाचं डायरेक्ट नोझल काढून आपल्याला अशी डायरेक्ट आपल्या तूर पिकाच्या खोडापाशी तिथं ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता नेमकं औषधं कोणती वापरायची, कशा पद्धतीने आपण तिथं ड्रेंचिंग करू शकतो, अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो, एकतर तुम्ही जैविकरित्या जैविकरित्या जर तुम्ही गेले तर तुम्हाला लवकर झटपट म्हणजे ज्यावेळेस मर रोग होते तर अशा टायमाला तुम्ही त्याच्यावरती नियंत्रण करून काही फायदा नाही आहे किंवा लवकर फायदा होणार नाही. सुरुवातीपासून जर तुम्ही जैविकरित्या गेले, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बुरशी म्हणजे त्या बुरशीला मारण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू आहेत, जसं ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनास आहे, हे जे जीवाणू आहेत तर ते त्या फ्युजेरियम नावाच्या बुरशीला तिथं खाऊन टाकतात किंवा मारून टाकतात. मित्रांनो, आपण जैविकरित्या जर विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला ह्युमॉल गोल्ड ज्याच्यामध्ये पोटॅशो पोटॅश ऑफ ह्युमेट आहे तर हे आपल्याला वापरायचं आहे पाचशे ग्रॅम.
आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो ज्याच्यामध्ये ज्या बुरशीला मारणारे जीवाणू आहेत असं समजून चला, ट्रायकोगार्ड या नावाचे एक औषध उपलब्ध आहे, ज्याचं प्रमाण घ्यायचं आहे एक ते दीड किलो घ्यायचं आहे. मित्रांनो याचं आपल्याला दोनशे लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून घ्यायचं आहे. हे जे द्रावण असणार आहे तर याच्यामध्ये तुम्ही गूळ जरी टाकला तरी चालतंय. याच्यामध्ये एक दोन किलो गूळ टाका. हे जे द्रावण आहे तर झाडाच्या सावलीखाली चोवीस तासासाठी तिथं सुकू द्या. चोवीस तासासाठी आपल्याला हे जे द्रावण आहे तर झाडाच्या सावलीखाली किंवा कशाच्याही सावलीखाली ठेवून द्यायचं आहे. याच्यामध्ये जे जीवाणू आहेत तर ते अजून जास्तीत जास्त मल्टिप्लाय होतात. ते मल्टिप्लाय झाल्यामुळे शेतकरी मित्रांनो मल्टिप्लाय जेव्हा होतील तर आपल्याला जे काही आपलं दोनशे लिटर पाणी तयार झालेलं आहे तर ते दोनशे लिटर पाणी, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, दोनशे लिटर पाणी एकतर तुम्ही ड्री ड्रीपद्वारे सोडू शकता किंवा शेतकरी मित्रांनो फवारणी पंपाचं जे काही नोझल आहे फवारणी पंपाचं नोझल काढून आपल्याला याची डायरेक्ट आपल्या खोडापाशी तिथं ड्रेंचिंग करायचे. ड्रेंचिंग करा फवारणी पंपाद्वारे किंवा शेतकरी मित्रांनो नोझल काढून आपलं ड्रीपद्वारे सुद्धा ते दोनशे लिटर पाणी सोडा. आता हे जे चक्र आहे तर आपल्याला आपल्या तूर पिकामध्ये प्रत्येक कमीत कमी महिन्यातून एकदा तरी ही आळवणी करायची. मित्रांनो ह्या आळवणी जैविक पद्धतीने केल्यामुळे आपल्या भविष्यामध्ये जी काही तूर पिकाची मर किंवा उबळणं वगैरे आपण ज्याला म्हणतो तर ती समस्या तिथं पाहायला मिळणार नाही. आता जर तुमची तूर पीक तिथं मरायला सुरुवात झालेली असेल तर आपल्याला जैविकरित्यापेक्षा रासायनिकरित्या तिथं जास्तीत जास्त फायदा होणार आहे. तर रासायनिकरित्या आपल्याला कसं करायचं आहे मित्रांनो, आपल्याला जे काही ह्युमॉल गोल्ड आपल्याला पुन्हा एकदा रासायनिकरित्या जर करायचं असेल तर पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे. त्याच्यासोबत आता मी तुम्हाला चार प्रकारचे ऑप्शन दिलेले आहे, तुम्ही कोणतंही एखादं बुरशीनाशक घ्यायचं आहे. आता एकंदरीत हे जे प्रमाण आहे तर हे प्रति एकरासाठी इथं स्लाइडमध्ये तुम्ही पाहू शकता, वाटलंच तर याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. पाचशे ग्रॅम ह्युमॉल गोल्ड, त्याच्यासोबत तुम्ही एकतर जे रोको या नावाचं बुरशीनाशक वापरू शकता पाचशे ग्रॅम, किंवा शेतकरी मित्रांनो रेडोमिल गोल्ड या नावाचं बुरशीनाशक वापरू शकता चारशे ग्रॅम, किंवा शेतकरी मित्रांनो स्प्रिंट या नावाचं बुरशीनाशक वापरू शकता अडीचशे ग्रॅम, किंवा शेतकरी मित्रांनो झिनेट या नावाचं मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी नवीन चांगलं बुरशीनाशक आलेलं आहे तर तुम्ही ते वापरू शकता प्रति एकरासाठी तीनशे मिली. हे प्रति एकरासाठी आपल्याला समजा पाचशे ग्रॅम ह्युमॉल गोल्ड घ्यायचं आहे, प्लस याच्यापैकी कोणतंही बुरशीनाशक घ्या, ज्याच्यामध्ये रोको हे बुरशीनाशक सुद्धा चांगलं आहे, किंवा रेडोमिल गोल्ड किंवा स्प्रिंट किंवा झिनेट याच्यामध्ये थायोफिएट मिथाईल प्लस कासोगामायसिन दोन प्रकारचे एक जीवाणूजन्य आणि एक बुरशीनाशकाला मारणारे दोन प्रकारचे घटक एकत्रित आहे. तर तुम्हाला याचं सुद्धा जे द्रावण आहे तर ते दोनशे लिटर पाण्यामध्ये बनवून घ्यायचं आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये बनवून झाल्यानंतर एकतर ड्रीप असेल तर ड्रीपद्वारे ते दोनशे लिटर पाणी सोडा किंवा फवारणी पंपाचं नोझल काढून डायरेक्ट आपला जो काही झाड असणार आहे आपल्या तुरीचं तर त्या खोडापाशी तिथं ड्रेंचिंग करा. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ड्रेंचिंग केली तर तुमच्या तूर पिकाची जी काही मर वगैरे आहे तर ती तिथं आपल्याला थांबलेली पाहायला मिळणार आहे.
तर निश्चितच एकतर झिनेट वापरा किंवा स्प्रिंट वापरा किंवा रेडोमिल गोल्ड किंवा रोको या चार बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक आपल्या तूर पिकाची ज्यावेळेस मर व्हायला लागेल असेल तर अशा टायमाला वापरून पहा. शेतकरी मित्रांनो, दरवर्षी तुम्ही कशा प्रकारे तूर पिकाला मर होण्या थांबण्यासाठी काय उपाययोजना करता खाली कॉमेंटमध्ये सांगत चला. मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्यावेळेस आपल्या तूर पिकाची मर व्हायला लागते तर त्या टायमाला आपण तिथं लवकरात लवकर थांबू शकत नाही, परंतु आपण सुरुवातीपासून जर अशा पद्धतीने आळवणी केली तर शंभर टक्के आपल्या तूर पिकामध्ये तिथं मर वगैरे होणार नाही. मित्रांनो, जर तुमच्या तूर पिकामध्ये मर वगैरे तिथं व्हायला लागली असेल तर अशा टायमाला शक्यतो पाणी देऊ द्यायचं टाळा, पाणी द्यायचं टाळा आणि त्याच्याऐवजी ही ड्रेंचिंग करा आणि त्याच्यानंतर पाणी द्या. कारण तुमची एखादी तुरीत झाड जर मेलं आणि जर पाऊस जरी पडला किंवा पाणी जरी दिलं तर ती फ्युजेरियम नावाची जी बुरशी आहे तर ती पाण्याद्वारे पसरते आणि आसपासचे बाकीचे झाडंसुद्धा तिथं मारायला सुरुवात करते. त्याच्यामुळे पाणी द्यायच्या अगोदर ड्रिंचिंग करून घ्या आणि त्याच्यानंतर पाणी द्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.